साईराज पाटील रुद्रुरकर यांची बिलोली शहराध्यक्षपदी निवड. साईराज पाटील रुद्रुरकर यांची भाजपा मंडळ शहराध्यक्ष या महत्त्वाच्या पदावर निवड करण्यात आली. ही निवड पक्षाच्या संघटनात्मक प्रक्रियेमध्ये करण्यात आली आहे. भाजपामध्ये सक्रिय काम करणारे कार्यकर्ते आहेत. त्यांची काम करण्याची पद्धत, पक्षाबद्दल असलेली तळमळ यांची दखल घेऊन साईराज पाटील रुद्रुरकर यांची भाजपा मंडळ शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली. बिलोली येथे साईराज पाटील रुद्रुरकर यांची भारतीय जनता पार्टी बिलोली शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करून अभिनंदन करण्यात आले. आपण पूर्वीप्रमाणे पक्षाचे ध्येय धोरणे, विचार व सरकारचे कार्ययोजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करावा ही अपेक्षा व्यक्त केली गेली. यावेळी त्यांच्या भावी राजकीय वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य तथा भाजपा जिल्हा सरचिटणीस लक्ष्मणराव ठक्करवाड यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी गणेश पाटील शिंपाडकर, विश्वनाथ पाटील समन, आबारावजी संगनोड, शांतेश्वर पाटील, मंडळ अध्यक्ष मारुती राहिरे, शंकरराव गंगुलवार, प्रकाश भंडारे, श्रीनिवास दमय्यावार, राम पाटील पोखरणीकर, शिवाजी तुकडे, वैभव भोसले, कपिल भुसावळे, मारुती कोमलवार आदी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. नवनियुक्त शहराध्यक्ष साईराज पाटील रुद्रुरकर यांनी पक्षाने दिलेल्या जबाबदारीबद्दल आभार व्यक्त करून बिलोली शहरात भाजप संघटना अधिक मजबूत करण्यासाठी सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. CT India News साठी बिलोली प्रतिनिधी साईनाथ गुडमलवाल कासराडीकर.